नमस्कार भावा बहिणीनो, तर आज मी आले होळावळा काढाय. म्हणजे तो आधी काढला तो झाला होता आणि हा बाकीचा नाही का हा जरा हिरवा होता. आणि त्यात मग त्या आले आज मी काढाय. आधी ते झोपल्या आताच, मग झोपल्यामुळं मग आज रामदासला ठेवलं. आज रामदासला सुट्टी आहे का नाही, शनिवारी सकाळी शाळा होती, मग त्याला ठेवलाय त्याच्यापाशी. मग उठल्यावर मारील हाक मला. आणि रामदासचा दादा आजही गेलत गावात घ्यायला. तर मग शेळ्यांच्या टायमापर्यंत मला म्हणून काढ तेवढा होळावला राहिला त्या. तर मग ते गेलं आज गावात गेला तर मला चाला या काम. ऊन आहे पण मग आज आहे ना हवा चाली गारे, सकाळी सकाळी लई थंडी वाजते. तर आता एवढा राहिलाय, थोडाच राहिलाय. पण मग शेळ्यांच्या टायमापर्यंत काय 3 कवा वाजत तर कळतही नाही. आणि बारीक बारीक झाडा त्याच्यामुळे त्या एवढी पटापटा उरकती नाही, अशी बारीक बारीक झाडा त्या. आणि तिच्या थोडी हराळी आहे आणि दुसऱ्या गावात आहे, तिच्या झाडा मग सापडती नाही. तर हा टप आणलाय मी आज, म्हणजे मग शेंगा बिंगा पडत आहेत का नाही जास्त वाळल्यामुळं, त्या याच्यामध्ये येचून टाकायच्या. आणि या साडीचा फाळा आणलाय, मग याच्यावर लगेच बांधून आणि मग न्यायला लागत आहे. मग आज वातावरण एकदम स्वच्छ आहे बघा, सगळं आभाळ म्हणजे ढग कुठंच नाही आहे ती, त्याच्यामुळं संध्याकाळची सकाळची लई थंडी वाजते. आणि इथं वर माळ आहे ना आमच्या घराच्या वर, इथं हा वर टेकडवा असल्यामुळं हवा लई राहते. पावसाळ्याची तर इथं लई गार लागत आहे. ते मग पाऊस असला तर काहीच काम करता येत नाही या माळामध्ये वर टेकडवा असल्यामुळं. तर मग चला आपण आता राहिला एवढा हुळावळा घेऊ आज काढून. आता काय शेळ्या लगेच सोडायचा टाईम होईल, तर म्हणला मग जावा एवढाच. मग त्या डबल शेंगा वाळल्या का मग लय दाणं फुटू पडून जाते ती, उन्हानं उकलत आहेत का नाही, त्याच्यामुळे त्या वेळेतच काढायला. आता पण मग मध्ये मध्ये रामदासचा दादा जायचं आहे असं कुठे शेळ्या मला राहायला लागायचा, ते जायचं गावात घ्यायला. आपल्याला आता मजुरी लागती, मजुरीशिवाय पर्याय नाही. शेवटी परपंचात पैसा हा लय महत्त्वाचा राहतोय का नाही. पोरांनी पोरं सोरं राहतात लहान लहान आजार पाजार. तर भावा बहिणीनो खरं सांगायचं म्हणलं ना तर आमचा सासरा होता का नाही, तर म्हणजे आम्हाला एवढा काय वाटत नव्हता. म्हणजे सगळं म्हणजे घरात तेच पाहायचं, काही म्हणजे बाजारात आम्हाला कधी आणायला लागला नाही, काहीच नाही. आणि ह्या असं कुठं जायचं आहे मजुरीनं ठरला तरी मग शेळ्या ते सांभाळायचं, त्याच्यामुळं मग आम्हाला एवढं काय वाटायचं नाही तेव्हा. पण ते वारल्यापासून मग सगळ्याला आम्हालाच करायला लागत आहे. मग ह्या शेळ्यान शेतीन आता शेवटी पोरं बारीक बारीक आहे ती. आणि ते आता 2-3 वर्ष झालं वारले, तर काही रामदास एकटाच होता.
आणि मग त्याला तेव्हा ते रामदासला ते सांभाळायचं, गुरांक घेऊन जायचं, म्हणजे आम्ही रिकामीच राहायचो. आणि आता ते गेल्यापासून जसं काही आपल्याच अंगावर पडलाय, म्हणजे आपल्याला करणंच भाग आहे शेवटी. आता आता ते माणूस गेल्याच्या मागं आपण काय शेवटी थांबून राहत नाही ना, जे काम आहे ते आपल्याला करायच लागत आहे ती. मग चला आता आपलं काम ह्या. तेव्हा बहिणीने ह्या माळाले ना पहिलं लई हुळाहुळ व्हायचं, तेव्हा पाणी पाऊस पुरवायचा का नाही. आणि आता या वर्षी तर पेरला तसा पाऊस नाही, तर आता मध्ये दीपावलीमध्ये झाला होता, तर कुठेतरी एक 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 शेंग लागले. म्हणजे आता कसं आहे, पहिलं असं बी भरणसुद्धा फिटत नाही, पायलीभर पेरला तर आदुलीभरच होणार अशी परिस्थिती होती आता. तर भावा बहिणीनं त्या तिकडं पुढं दिसताय नाही का बराच लांब डोंगर, तो कळसुबाईचा डोंगर आहे बरं का. आणि ह्या इकडं दिसतोय हा शेनीचा डोंगर आहे. तर कळसुबाईचा डोंगर आमच्यापासून जवळ आहे, लय उंच आहे, पण ह्या जवळ असल्या आहे, पण मग इथून लांबच दिसणार का नाही त्या. इकडच्या बाजूला राजूर आहे या साईडला, नदीच्या त्या बाजूला, आणि आमचं गाव इकडे फार राजूरच्या या साईडला. तर आता शेळ्यांचा टाईम झाला आहे, मग आता रामदास आला इकडं वर, हा इकडं बसला आपण. तर मग रामदास आला आता आदित्यला घेऊन आणि बसला इकडं. आणि आदित्य आहे खेळतोय, हा मांडीवर बसला इकडं ह्या टपामध्ये खेळतोय. आता त्याला थोड्या वेळ याच्यात बसून ठेवला का तो त्याच्यात बराच नाद होतोय, तो काय अजून माती बिती काही म्हणजे असं काही खात नाही का नाही, मग बसल्या बसल्या खेळतोय. मग आता त्याला मी इकडे टपात बसून ठेवते आणि मग घेते हुळावळा काढून जरासा. हुळावळा म्हणजे कुळी दही म्हणतात त्याला नाही का. तर मग आता त्याला इकडे बसवलं आणि रामदास बसल त्याच्यापाशी, रामदास इकडे बस त्याच्यापाशी, म्हणजे कलंडू नाही का नाही त्या टप कलंड्या बसलाय का नाही, चालाय त्याचा खेळ हा. आधी पडशील रामा बसतील. तर हे दोघं भाऊ आता खेळतील इडा. तर मग येडानी जवळ जवळच मी घेते येडानी उपटून. ह्या ह्या बारीक बारीकच झाडा त्या उरकतही नाही, कवर बी चालाय. आणि इकडे हिरवा होता त्याच्यामुळं मग हा राहिला होता. जे मध्ये मध्ये रामदासा दादा जायचं कुठे कामाला, ह्या असं गवत घ्यायला, त्या राहिला गेला लांबत लांबत जरा. तर आधी त्याला दिले गाडी खेळा ही, तर आमच्या सप्त्यामध्ये घेतली होती, पण रामदासना पाहते मोडून तोडून टाकले आणि रामदासही बसलाय त्याच्यापाशी. तर चालाय दोघा भावांचा खेळ. तर मग आता आपल्या शेळ्यांचाही टाईम झाला, शेळ्या बी सुटल्या ती, आपल्याला आता जायला लागत शेळ्या सोडाय खाली जापाक.
तर आता शेळ्यांचा टाईम झाला आहे आणि 3 वाजलेत का नाही, सकाळची थोड्या वेळ चारून बांधते ती. तर आता मी शेळ्या सोडिते. रामदास आहे तर तो आहे घरात आहे आणि आधीला इडं ठेवला आहे, आधी त्याला उभा करून तो रडत सुटला आहे. मग त्या हे सुनाटला आल्या त्याला एकट्याला, शेळ्या बिया सुटल्या ती. आता आपल्याला इकडं वर माळात न्यायच्यात उलगडे तिकडं, तर इडं वर पट्टी आहे आपल्या घराच्या वर ना, तिडं आणल्या ती. ते शेळ्यांना लय पळत राहते ती. आधी त्याला घेतला इकडे या, तो सारखा रडत राहत आहे. आणि या वर माळ आहे पा, ह्या धसाडाना वर शेळ्या न्याय लागत आहेत आता. त्या पळत राहते त्या कशा पळत सुटल्या ती. मग त्या आधीला घेऊन पळता येत नाही, पण मग हाय इडवर मोकळाच आहे का नाही, मग चालू आहे आम्ही हळूहळू. तर भावा बहिणीनो आता आम्ही आलो शेळ्यांक. इडवर इकडच्या बाजूला हा भिंगून होता का नाही, आणि त्याच्यात तूर होती, तर ती तुरला शेंगा नव्हत्या. मग ते आता तूर द्यायच्या उलगावून, मग त्याच्यात शेळ्या घातल्या ती. आधी त्याला आणला हा, आता संध्याकाळवरून लय गारला आता, मग त्याला शिटरही घालून आणलाय. आणि मग आलो इकडं वर घेऊन, येडाने मोकळाच आहे का नाही सगळा माळ. मग शेळ्या आहेत ना आदवल्या ती. आणि रामदासला बोलावला, रामदास खालीच होता झापा का इथं वरच्या माळातच आहे का नाही, तर तो जेवण करत होता, मग येणार आहे. तर शेळ्याला पळायला ना तर भावा बहिणीनं, तर याला आदित्याला घेऊन पळता येत नाही, मग खाली ठेवायचं आणि मग रामदास थांबवते त्याच्यापाशी. त्या अशी धावपळ राहते. शेळ्यांची जात कशी जागेवर थांबत नाही, तशीच जनावरं म्हणजे म्हैस गाय त्या कशी जागेच चरत येते, त्या काय शेळ्यांसारख्या अशी पळती नाही. त्या असं संघर्षमय जीवन राहतं आपल्याला. तर भावा बहिणीनो व्हिडिओ कसा वाटला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करत चला. तर जय महाराष्ट्र, धन्यवाद.